Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण मुदखेड पोलीस स्टेशन ठाण्यात आले आहे. तर आपल्या चिकाला ठाण्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला?
आमचं नाव वर्षा लखन चव्हाण. आमचं नाव वर्षा लखन चव्हाण. आम्हाला दारूबंदी करायसाठी इथं अर्ज द्यायला आले आम्ही. तर आमच्या सासू सासऱ्याला, सासू आहे अपंग, आमचा नवरा आहे पुण्याला. तर आम्हाला माझ्या सासऱ्याला दारू पाजून पाजून कुठेही झोपी टाकतात. काल पैसे मिळाले तर समधे काढून घेतले, तर घेऊन बी त्याला विचारायला गेल्यानं आम्हाला भांडण करायला. तर मी एकटीच आहो घरी, आमची सासू आहे अपंग. तर आम्हाला ते दारूबंदी करायसाठी इथं अर्ज द्यायला आले आम्ही.
कोण्या गावात दारूबंदी पाहिजे आपल्याला?
चिकाळा लहान तांडा.
तालुका? तालुका?
तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
आपण पोलिसाला सांगल्याच्या नंतर आपल्याला काय उत्तर भेटते पोलीसकडून?
काय नाही, त्या माणसाला बोलायला गेले तर ते आले तर इथं, ते म्हणाले आम्ही नाही दारू विकणार नाही असं म्हणून सांगाले त्याने. तर आम्हाला बंदी करायसाठी काहीतरी याच्यासाठी अर्ज द्या.
आपल्या गावामध्ये किती दारू विकली जाते ते लोक?
10-12 लोक विकतात दारू.
ते अवैध दारू आहे की कशी आहे ते दारू?
हातभट्टी दारू आहे. चिकाळा लहान तांड्यामध्ये दारू बंदी करायसाठी, बंद करायसाठी याव, नाहीतर इथं उपोषण घेतो, नाहीतर आमचं जीव अपधान करून घेताव इथं पोलीस ठाण्यामध्ये.